नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, शनिवारी एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे. या जयंतीला माघी गणेश जयंती असं देखील म्हणतात. माघी गणेश जयंती या दिवशी गणपती बाप्पांचा जन्मदिवस साजरा केला जातो. गणेश जयंतीला माघी गणेशोत्सव, माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी आणि वरद तिलकुंद चतुर्थी या नावांनी देखील ओळखले जाते. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केली जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा प्रथम पूजनीय आहे, संकट मोचक आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आईने मुलांसाठी इथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. माघी गणेश जयंतीला इतर दिवसांपैकी गणेश तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर सक्रिय असतात आणि म्हणूनच जर का आपण या दिवशी काही उपाय केले, काही सेवा केल्या तर ते अत्यंत प्रभावी ठरतात. शंभर टक्के आपल्याला त्याचं फळ मिळत असतं आणि म्हणूनच आईने आपल्या मुलांवरचे संकट दूर करण्यासाठी, विघ्न कष्ट दूर करण्यासाठी या दिवशी मुलांसाठी हा दिवा सकाळीच प्रज्वलित करायचा आहे. बघा, गणेश जयंतीच्या दिवशी आपण उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्या सर्वांना गणपती बाप्पांची ही पूजा करायची आहे. पूजा कशी करायची याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. इतरांना देखील तो व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकतात. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः तुम्ही नक्की लिहा. गणपती बाप्पांचे भरभरून कृपा आशीर्वाद तुम्हाला देखील प्राप्त होईल. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. नेहमीप्रमाणे आपले नित्यकर्म करून घ्यायचे आहेत. उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं, दारापुढे छान सुंदर अशी रांगोळी काढायची, कारण हा दिवस गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे आणि या दिवशी आपण आपलं घर देखील छान सुशोभित केलं पाहिजे. घरातील फरची गोमतीर पाणी, थोडंसं जाड मीठ, चिमूटभर हळद टाकून आपल्याला पुसून घ्यायची आहे. त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करताना आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांना तुम्हाला पंचामृताने पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचं तुम्ही नामस्मरण करू शकतात. हे तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला देऊ शकतात. तुम्ही जर का साध्या पाण्याने गणपती अथर्व शीर्षाचं पठण करत अभिषेक करत असाल तर हे तीर्थ आवर्जून तुम्ही मुलांना प्यायला द्या. यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, बुद्धीत वाढ होते. तुम्ही प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांना अभिषेक घालताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा आणि हे तीर्थ तुमच्या मुलांना प्यायला द्या. बघा, मुलांच्या बुद्धीत, स्मरणशक्तीत ही प्रचंड अशी वाढ झालेली तुम्हाला दिसणार आहे. आता हा उपाय आपण गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांच्या उत्तम भविष्यासाठी करायचे आहे. मुलांचे सर्व कष्ट दूर करण्यासाठी करायचा आहे. मग मुलगा मुलगी कुणीही असो, लहान मोठा कुणीही असो, तुम्ही प्रत्येकासाठी हा उपाय करू शकतात. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. बघा, मातीची पंती घ्यायची आहे. तुमच्या देवघरात असलेला दिवा हा वेगळा आणि हा वेगळा दिवा तुम्हाला मुलांसाठी लावायचा आहे. तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा, लाल जास्वंदाचं फूल, दुर्वांची जुडी, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा या दिवशी तुम्ही तीळ आणि गुळाचे लाडू याचा नैवेद्य दाखवू शकतात. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला कुंकू आणि हळद ओलं करून एक स्वस्तिक काढायचं आहे. यावर हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या. तुम्हाला एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. जर का मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घ्या. यामध्ये थोडीशी मोहरीचे दाणे टाका. बघा, प्रत्येकाकडे मोहरीचं तेल असेलच असं नाही. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्यामध्ये थोडेसे पिवळे किंवा काळ्या मोहरीचे दाणे टाकू शकतात. तुम्हाला जोड वात करायची आहे. जोड वात करून याला तुम्हाला थोडंसं हळद कुंकू लावून तुम्हाला ही वात पिवळी लाल करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही पंती ह्या प्लेटमध्ये ठेवायची आहे, या स्वस्तिकवर ठेवायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुमच्या मुलांसाठी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांच्या काही इच्छा असेल, अडचणी असेल ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला पाच कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. मग भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर टाका किंवा तुमच्याकडे जो कापूर असेल तो कापूर टाकला तरी चालेल. आणि तुम्हाला पाच काळी मिरी टाकायची आहे. आता हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. ज्यांना सकाळी हा उपाय करणं शक्य नाही त्यांनी संध्याकाळी सहा वाजेनंतर हा उपाय केला तरी चालेल. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही उपाय करायचे आहे. तुम्हाला तिथेच बसून तीन वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी एक वेळा फलश्रुती म्हणायची आहे. यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा एक माळ ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना हात जोडून मुलांची प्रगती होऊ दे, मुलांना प्रत्येक कामात यश प्राप्त होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. जर का मुलं तुमच्या जवळ असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना बाजूला बसून हा उपाय करू शकतात. मुलं मोठी असतील तर तुम्ही मु-, मुलांना हा उपाय करायला सांगू शकतात. तुम्ही त्यांना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायला सांगू शकतात. गणपतीच्या मंत्राचा जप करायला तुम्ही सांगू शकतात. आता असा हा दिवा तुम्हाला बरोबर माघी जयंतीपासून एकवीस दिवस कंटिन्यू तुम्हाला लावायचा आहे. बघा, एकवीस दिवस हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुम्हाला दिवा लावताना रोज वात नवीन घालायची आहे.
काळी मिरी तुम्हाला आधीची काढून घ्यायची, दुसऱ्या दिवशी तुम्हाला नवीन पाच काळी मिरी टाकायची आहे आणि भीमसेनी कापूर हा विरघळून जातो, त्यामुळे तुम्ही रोज नवीन पाच कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आता अगोदरचं जे हे साहित्य आहे वात आणि काळी मिरी तुम्हाला एका वाटीत डबीत साठवून ठेवायचं आहे. एकवीस दिवस तुम्हाला बरोबर हा रोज दिवा लावायचा आहे आणि एकवीस दिवस झाल्यानंतर तुम्ही हे जे साठवून ठेवलेलं आहे ते तुम्हाला एका मातीच्या पंतीत भांड्यात घ्यायचं आहे. त्यात तुम्हाला ह्या वाती हे काळे मिरे टाकायचे आहे. काही कापराच्या वड्या टाकून तुम्हाला हे घराच्या बाहेर प्रज्वलित करून टाकायचं आहे. याची राख तुम्ही एखाद्या झाडाखाली निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकतात. अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही आवर्जून तुमच्या मुलांसाठी, मुलांच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय करू शकतात. गणेश जयंतीपासूनच हा उपाय करायला सुरुवात करायचा आहे. गणेश जयंती ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी आहे. या दिवशी गणेश तत्व खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात, सक्रिय असतात. या दिवशी आपण जे पण काही उपाय करतो, ज्या पण काही सेवा करतो, याचं फळ आपल्याला शंभर टक्के कैक पटीने अधिक मिळत असतं. त्यामुळे या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या कोणत्याही इच्छेसाठी, आपल्या मुलांच्या संकटांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. उपाय तुम्ही सकाळी करू शकतात. ज्यांना सकाळी टायमिंग नाही, जे कामाला जात असतील त्यांनी हा उपाय संध्याकाळी केला केला तरी चालेल. तुम्ही रोज सकाळी हा उपाय करत असाल तर एकवीस दिवस तुम्हाला सकाळी हा दिवा लावायचा आहे. तुम्ही संध्याकाळी करत असाल उपाय तर तुम्हाला संध्याकाळी एकवीस दिवस या पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. जर का सुतक असेल तर उपाय तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर हा उपाय घरातील इतरांनी करायचा आहे. तुम्ही जर का घरात पाळत असाल, बाजूला बसत असाल तर तुम्ही घरातील इतरांकडनं हा दिवा प्रज्वलित करून घेऊ शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः, श्री गणेशाय नमः नक्की लिहा. नक्कीच तुमच्यावर गणपती बाप्पांची कृपा आशीर्वाद राहतील. धन्यवाद.